गेल्या महिन्यामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली, चिमुकल्यांवरती जो बलात्काराचा प्रकार घडला, त्या घटनेने पूर्ण महाराष्ट्र आणि देश हळहळला. अनेक ठिकाणी आंदोलनं झाली आणि पुन्हा एकदा अत्याचाराच्या ह्या घटना, ह्यावरती होणाऱ्या कार्यवाह्या ह्या ऐरणीवरती आल्या. काल असं कळलं की त्या सगळ्या घटनाक्रमातला जो मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे, ह्याची पोलीस कस्टडीमध्ये असताना तिथे मृत्यू झालेला आहे. पहिल्यांदा असं सांगितलं गेलं की त्यांनी आत्महत्या केली आणि नंतर असं सांगितलं गेलं की पोलीस कस्टडीमध्ये ट्रान्सफर होत असताना त्यांनी तिकडच्या पोलीसचे जे कर्मचारी होते, जे अधिकारी होते, त्यांच्यावरती गोळीबार केला आणि प्रतिकात्मक स्वरूपाने पोलिसांनी त्याला गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये अक्षयचा मृत्यू झाला. या सगळ्या घटनाक्रमामध्ये बऱ्याच गोष्टींवरती प्रकाश पडणं हे गरजेचं आहे. पोलीस कस्टडीत असताना एखादा असा गुन्हेगार जेव्हा आपण एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये नेतो तेव्हा क्रिमिनल ट्रान्सफर जो असतो तो मॅन्युअल आहे. त्या मॅन्युअलप्रमाणे 5 वाजेनंतर अशा प्रक्रिया होऊ नयेत असं लिहिलेलं आहे. तरी पण ही प्रक्रिया 5 वाजेनंतर झाली, ती जर नसती झाली तर कदाचित हे सगळं थांबवता आलं असतं किंवा नसतं झालं. दुसरा विषय, एखादं कुठलंही प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अशा प्रकारचा न्याय देण्याचा जर पायंडा पोलिसांकडून पाडला जात असेल तर तो पुढच्या सगळ्या प्रक्रियेसाठी धोकेदायक आहे. अशा शक्ती जर पोलिसांकडे आल्या तर कोणालाही किंवा कशाही पद्धतीने लोकांना संपवण्याचा एक जे ताकद जर पोलिसांकडे येते ते पुढच्या सगळ्या प्रवासासाठी किंवा पुढच्या सगळ्या प्रक्रियेसाठी हे धोकादायक आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो पोलीस कॉन्स्टेबल आहे किंवा जे अधिकारी आहेत ज्यांना गोळी लागली त्यांचा जो मेडिकल रिपोर्ट आहे की नेमकी गोळी कशी लागली, कुठे लागली, ह्याबद्दल खरं तर सरकारने खुलासा केला पाहिजे, जेणेकरून ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल जे गौड बनलेलं आहे ते कुठेतरी कमी होईल. ही प्रतिक्रिया देत असताना आरोपीबद्दल किंवा बलात्काऱ्यांबद्दल कुठल्याही प्रकारची सहानुभूती आपण दर्शवत नाही आहोत. एवढाच प्रयत्न आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती तिच्या पद्धतीने पुढे गेली पाहिजे. अशा प्रकारचे हस्तक्षेप त्याच्यात नाही झालं तर बरं राहील. ह्या बदलापूरच्या केसमध्ये विशेषतः 3 गोष्टी प्रामुख्याने आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. सर्वप्रथम, ज्या शिक्षण संस्थेमध्ये ही घटना घडली त्या शिक्षण संस्थेचे संचालक, त्याचे पदाधिकारी यांची पण नावं एफआयआरमध्ये आहेत. आज तागायात त्यांच्यापैकी कोणालाही अरेस्ट झालेली नाही, त्यांना कुठेही शोधलं जातंय म्हणतात, अब्स्कॉन्डिंग असं सांगतात, सापडत नाही असं सांगतात. असं कसं होतं? एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये जे एफआयआरमध्ये नाव आहेत ती लोकं सापडत नाही. अक्षयला बळी देऊन ह्या सगळ्या लोकांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न आहे का, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की अक्षय आता कुठेतरी सांगत होता, 2 दिवसाआधी आम्ही असं ऐकलं की त्यांनी त्याचा गुन्हा कबूल केला होता. त्याच्या माध्यमातून कदाचित अजूनही लक्षात आलं असतं की जशा त्या 2 चिमुरड्या होत्या, अजून अशा मुली आहेत का त्या संस्थेमध्ये की ज्यांच्यावरती असे अत्याचार झाले, पण ते काहीच पुढे येण्याच्या आधीच त्याला संपवलं गेलंय आणि तो प्रश्न तिथेच थांबला.
आणि तिसरं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता चौकशीमध्ये असंही कळतं की शाळेतलं CCTV footage हे गायब झालेलं आहे. त्यामुळे हे सगळ्या ज्या बदलापूरच्या केसशी निगडीत ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या अतिशय क्लेशदायक आहेत. कालची झालेली जी घटना आहे ती सवय म्हणून होऊ नये म्हणून खरं तर काळजी ही घेतली गेली पाहिजे आणि पोलिसांनी त्यांचं काम हे चोख पद्धतीने केलं पाहिजे. जे कॉन्स्टेबल आहे ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांचा मेडिकल रिपोर्ट लवकरात लवकर हा सगळ्यांसमोर आला पाहिजे, जेणेकरून कालची ही घटना किंवा हे जे सगळं एन्काउंटर होतं हे कुठल्या चुकीच्या मार्गाने किंवा चुकीच्या गोष्टींसाठी किंवा चुकीच्या माणसांना संरक्षण देण्यासाठी नाही आहे, हे सगळ्या जनतेसमोर आलं पाहिजे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.